बेलाची नागिन निघाली. हा, सुट्टी नाही आज. दुलवड आहे काय? दुलवड आहे, दुलवड. हा, माणसं म्हणते गाणं निघले, झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. हा, बघतो की मी आता आता जातो. पोरं काय खेळते बघतो. दुलवड आहे. आता या पोरांना धावतो. माझ्या माहीत धडा कालवा लावलाय गाड्या. हम्म हम्म काय सुट्टीच नाही. दुलवड आहे. बुरा न मानो होली है. हम्म काय ए पोरांनो, गाबड्या हो, काय घालावला रे? हम्म हम्म गोट्या खेळताय, कालवा लावलाय.
गोटी घेतो आम्ही. गोटी घेतो.
गोट्या खेळतोय.
होय, कसल्या गोट्या आहेत त्या?
हो. काचच्या
असल्या असल्या
होय,
असल्या गोट्या खेळतोय. येते तुम्हाला तुम्हाला येते का?
प्लास्टिकच्या.
येते ते की
मग खेळा की तुमचा डाव मग तुम्ही चला. हा हा.
आणि ती गोटी मग
ए नाही बाबा, घालवतील ही आपल्या.
अय, नका राहू द्या, राहू द्या.
ए, नका बाबा.
हान तू मला नेम आहे.
नको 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 नको.
नाही नेम तुम्हाला.
तिसरा डोळा.
तिसरा डोळा नाही, तुझा डोळा इथं.
अय, नको नको.
होय, बर. होली तुम्ही काय रंगपंचमी खेळत नाही काय?
आता नाही खेळायची, परत खेळायची आम्हाला.
मग
बुधवारी आहे रंगपंचमी.
होय, बर.
हो. पहिल्यांदा तुमच्या घरी येतो रंगवा बस का?
हो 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 हो
हा, आता जावा तुम्ही, आता जावा.
आभारी आहे तुमचे.
बर, मी आता जातो. कालवा करू नका, झोपायचंय मला.
मंडळा बारी, मंडळा बारी,
कालवा करायचं नाही.
बर बाप्पा झोपा. हा हा.
मंडळा बारी जावा.
हम्म कळलं का?
हो.
एक गोटी दे मग हाणतो.
अय, नको.
अरे गोटी दे की.
अय, नको नको.
मग यायला हे पोरं काय खेळून त्यांना. हम्म गाबड्यांनो, कालवा करा ना. आणि जर कालवा केला हम्म मग बघायचं, डोक्याला माझ्या ताप करायचं नाही काय. मी गप झोपणार आहे काय,
हो.
हो हो, बरोबर.
नाही तर तुमच्या गोट्याच घेऊन जाईन मी. हम्म
आता नाही त्याच्या पूर्ण जावा,
बर
हम्म बर.
जावा.
हम्म जा तुम्ही. हम्म हम्म ए बाई, दूध दे, लात काय देऊ नको काय. हम्म नाही तर मला इथं काय आडवं करून नको वेळेचं कळलं का? हम्म हम्म दूध दे चांगला बरं काय करताय. हम्म मी जातो झोपाय, कालवा करू नको. म्वा, हा म्वा. तुझ्यावर तर सगळं आहे बाया. हम्म बादशाह तिच्यावर तर आहे. हम्म नाहीतर काय खरंय. हम्म आता जातो मी ना, आता झोपतो गप. हम्म सरपंच बी नाही आज, कोणच नाही आज. काय कर म्हणा मला, नाही तर सरपंचाला आज दावला असता हिसका दुलगडीचा. हम्म त्यांच्यावर आज पार्टी. हम्म सुट्टी नाही. पाणी बंद आहे, सगळं बंद आहे. काय करतं ते गावाले कोणाला, इथं दारूला पाणी नाही. हम्म बघतो एक एक बादशाह आता. हम्म आता माझं टेन्शन आले. हम्म मी आता झोपतो. चटई तर गावली गाडी, आता बसतो इथं निवांत. हम्म लय टेन्शन आलंय गाड्या आता. हम्म आता जाऊन बसतो निवांत. वाय टाकतो मी. हम्म. चाकणा फेकणा सगळं ओके रेडे आहे माझ्या पशात. पड बिडल बाया. हम्म आज कोण नाही झाडाखाली, एकला आहे बादशाह, कोणाची गरज नाही आपल्याला. हम्म किती बी बाटल्या काय. हम्म हम्म. काय आज दुलवड आहे रे, सुट्टी नाही. सरपंच काय येणार, कोण येणार. हम्म आता बघतो मी काय करायचं. बिलईची नागी निघाली. कुडू लागते, कुडू. पाणी नाही, कोरी छानावं लागते. हम्म. सरपंच नाही, कोण नाही, कोण नाही. आज धुलवड आहे, एकला साजरी करतोय. <laughs> हा. एक. हम्म. लय झोप तर लय आली मला, लय झाली मला दारू. हम्म, लय दारू झाली. हम्म. हा, बघतो आता माझा मी पडतो. हम्म. आईच्या रे गावात. हम्म.
काय रील्स टाकले पोरीनं. हम्म. नादच करायचा नाही, लयच एक नंबर, लयच चिकणे आहे. याला हिचं चेक करतो काय पासवर्ड आहे काय आहे ते. दोन लाख त्र्याऐंशी हजार फॉलोअर्स आहेत, म्हणजे आपलं तर काहीच नाही, कशातच काय नाही. आपलं बघितलं तर हजार आहे इथं. याला उशीर झालं इथं बसलो या. सोनाली इथे म्हणली या, काय झालं काय कळ ना. इथं रानात पण कोण नाही, बरं झालं आज कोण नाही. दोलेवंदींचं सगळे आता घरी मटणं खायला, दारू प्यायला, आणि रान अख्खं मोकळं आपल्यासाठीच आहे. बा, फोन लावतो त्याला. लय दिवस झालं, लय दिवसात भेटाय आलो या. तेरे दरबर सनम चले आए, तू न आया तो हम चले आए. हॅलो, काय सोनाले? अगे हे तर उशीर झालं, कडवाळ्यात येऊन बसलोय. आता येचीन मग येचीन, किती उशीर झालं ग? अगं घरातली कामं, घरातली कामं ते टाक कुठं तर ते खो खोलपडे ते अं, कपडे नाही तर ते तुझी भांडी बिंडी असते ते फेकून तिकडं, आणि ये लवकर इथं बसलोय. वैतागलोय, उशीर झालं. काय येते येते, किती उशीर झालं? हा, एवढा तुझ्यासाठी परफ्यूम मारून आलोय, अंगाचा वासना वास निघून गेला उन्हात थांबून थांबून. हम्म. अगं हे तर विहिरीपाशी थांबलो या, ये लवकर.
लका फोन आला काय त्याचा? हॅलो बोल की. याला जमत नाही, मी तर काय झक मारा बसलोय काय इथं विहिरीपाशी अर्धा तास झाला येऊन बसलोय. चत्रा आईला तुझ्या, तो लवकर ये, मी तर आलोय लय शांतत आहे ग, ये पडेस लवकर ये. माझं कशाला डोकं तापवते, येड्यावानी करू नको. तास झालं ह्या कडवात बसलोय येऊन, परत येऊन इथं झाला खाली बसलोय. मला सांगू नको, लवकर ये, माझं डोकं काय फिरवू नको, नाहीतर आताच्या आता जेव टाकीन इथनं आणि विहिरीत टाकीन उडी, तुझ्या नावाने चिठ्ठी लिहून टाकीन मला मारून टाकलंय म्हणून विहिरीत. लवकर ये पाडीस न, इथं वाट बघतोय, माझं टकोर खाऊ नकोस. नाही जमत, नाही जमत नाही, यायलाच लागतंय आणि यावाच लागतंय. हा डिल्यात घेऊ नको मला, लवकर ये पाडीस न, वाट बघतोय, नाही तर डोकं जर तापलं ना घरी येऊन मुसकडीन तिथं. हिला टकोर खाते बिनकामाचं. आता येते म्हणली मग म्हणली ना, कशाला नाही म्हणते या लका. ह्या गोट्याला काय इज्जत आहे का नाही लका? त्यासाठी एवढं कपडे घालून आलाय, परफ्यूम मारून आलाय, इथं जागा पण लोकेशन पण चांगलं आहे. हम्म. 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 यो लका आली का नाही? किती उशीर झाला लका, दोन तास झाला अजूनच येते काय? लगा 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 हिने पक्का माझा माझा कडू केला या. आईला जाऊ दे, घरीच जातो, याला येतच नाही, याच्या मनातच नव्हतं तर कशाला ही नाटकं करायची. आता काय करतो, विहिरीतच उडी टाकतो. नको कशाला माझा जीव जायचा बिचारीला, कशाला तिला दानाला लावायचं. जातो मीच घरी, पास झालं. यायला चांगलं लोकेशन होतं, भेटा व्यवस्थित जागा होती, आणि कुशार राव तिने मला धोका दिलाय. काय लका त्या सोनालीनं मला लय टेन्शन दिलंय. आज दोन्ही वंदन होते, पेताड्यांची दोन्ही साज साजरी झाली असती, पण माझा लय मिलन झालं असतं दोघांचं, आणि भेटले असते तर लय बरं झालं असतं. यो किशा झोपला काय येता? किशा ना ना किशा पण नको. अय किशा, अय अरे अरे काय करतोय?
ए कोण आहे रे? अरे ए, तू कोण आहे रे?
अरे
ए तुला मी
अरे अरे ऐक की, अरे ऐक, अरे ऐक, अरे काय यार बस की लागा, काय लागा, अरे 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 काय लागा, बस लागा लागा, बघ ना काय होईना माणसं लागा तू, मग काय लागा.
हा ए अ, गोट्या तू आहेच वय, आज तू आहेच वय. लगा लगा बस बस बस, मला सॉरी सॉरी चुकलं.
आर बर जाऊ दे, असू दे बाबा.
अरे बघितलंच नाही. बोल.
तू आहे जो गोट्या.
काय लागा तू बघ ना, काय होय ना.
ए तू पिल्लू आहे लागा गोट्या, सोन्यासारखं पिलाला जपतोय येड्या.
हो का? बर बर. ओयो
मग तुला चकना काय रे? चकना खा. हम्म हम्म हे बघ दोन दोन बाटले चकना खा.
चाक ना बाया बाया बाया. प्युअर आहे का कशी आहे?
आणि मग पिची बिचीला पिचील. हम्म पिऊ नको,
काय निवय ब्रँड आहे भाऊ, लय बेकार.
टेन्शन असतं डोक्याला, म्हणून तर प्यायची.
कशाला तुझा टेन्शन रे? हा मी काय म्हणतोय,
तुम्हाला काय माहित असतं येड्या हो.
काय माहित असत तुला?
हम्म मग आम्हाला टेन्शन डोक्याला आहे परपंचाच.
काय माहित आहे यार? कशाचा परपंच परपंच सगळ्या बाटलीवारी घालावला परपंच तो.
हम्म मग जात हम्म बाटल्यावर कसं जाईल परपंच?
मग अरे बादशाला उठवायचं नव्हतं, पण काय झालं, ते सोनाली म्हणली इथे भेटायला, भेटाय येते म्हणल्यावर मग आपलं थांबलो.
टावलंच कसं काय मला सांग. हम्म हम्म
उशीर झाला, त्या विहिरीच्या कटाला थांबलो, पण येईनाच.
हम्म
रागा जिथे म्हणलं चला घराघरात जाऊ.
तो आता माझं टाळकं हलवू नको.
काय टाय का हलव नाही काय तुला प्यायला लय, तुला लय प्यायल्या हम्म हम्म तुला पेन थांबलाय नाही, तुला लय चढायला लागली का?
हम्म नाही तर मग गाठी तर कुठे गेली माझी? तू थांबलाय का काय इथं? हम्म तुझ्या घरी मला बादशाला योगी तर पियाला थांबलोय.
मस्ती यायला लागली का तुला लय? अरे मस्ती यायला लागली काय तुला? हा मग मग काय होईल?
अरे तसं नाही होय, काय तसं नाही.
हम्म मग तुला राग यायची काय गरज आहे?
आणि मग गप की मी हाणे ना काटे ना मग.
हम्म हम्म ए धान जा, हम्म धान जा.
हम्म गोट्या लय माझं चढवू नको तू.
हम्म अरे अशी चिलाटासारखी अशी उडून लावतो, अशी लावतो.
लय का गोट्या तू माझी सटकू नको बर का.
काय करणार आहे सटाकलं काय?
मग बघ काय होणार, तू जा.
ए तुझ्यासारखी अशी चिल्लर बघितले ते, चल निघ.
लका गोट्या अजून बी माझी सटकू नको.
हम्म ए गा सटकू नको म्हणजे
लका हालल गोट्या माझी. हम्म
खाला म्हणजे काय? तू काय हे झाला काय?
लका गोट्या तू जातोय का कसं?
हम्म गावचा बादशाह आहे का? ए जा चल निघ.
गोट्या जातोय का कसं?
ए नाही जात, चल.
तुझ्या
तुला तुला सांग,
आता कसं होतंय?
तुला
आता काय
तुला सांग, काय लय मस्ती आले तुला, नका लय मस्ती आले ना तुला, लय मस्ती आले का
आता कसं होतंय ना? तुला काठी
तुला? लय किच्या किच्या सोड डोळ्यात जाईन. तुला तुला लय लय मस्ती आली ना, लय मस्ती
काय झालं रे? काय होतंय तुला?
तुला, लय मस्ती आली काय तुला?
काय होत?
कसे
काय झालं रे?
अरे बाप,
काय नको गड्या, मी माझी उतरली त्याच्या आईच्या गावात. काय आईच्या गावात काय खरं नाही.
मला काय दिसत? अयो, अयो, मला काय दिसेना. कोण कोण आहे का? कोण आहे का रे इथं? कोण आहे का इथं? मला दिसेना. भांडण लय मागात पडली मला. अयो, अरे आहे का रे कोण इथं? अरे आहे का?
काय झालंय गोटे नाना?
काय झालं?
गोटे नाना काय झालंय?
काय झालंय?
अयो किती रागात निघले.
ए, अरे रागात लागा.
अयो
ए, अरे.
मला काय दिसेना. अरे मला काय दिसणार रे पोरांनो? पोरांनो मला काय दिसेना. कोण आहे? कोण?
ए अरे घ्या लवकर.
अरे कोण आहे? मला काय दिसेना. अरे मला काय दिसणार रे पोरांनो? कुठे चालवलंय मला पोरांनो?
चला लवकर,
पोरांनो कुठे चालवलंय रे मला? अरे खरंच काय दिसणार रे पोरांनो?
चला हो चला.
अरे मगाचे केसाचे माझे लय भांडणं झाले, त्यांनी डोळ्यात काठी घातली पोरांनो. मला दवाखान्यात न्या रे काय पण करून पोरांनो.
गोट्याचा तर डोळा फुटलाय आणि आता का माझी तर उतरली गाड्या, काय खरं नाही. आता मला जावं लागतंय गड्या.
लका किशा का का पळतोय किशा?
सरपंच सरपंच सरपंच, लय मोठं झालं इतकं.
हा हा काय
गोट्याचा डोळा फुटलाय.
डोळा फुटला कशाने रे?
हो, मग काय आमची दोघांची भांडणं झाली लय, आणि मग त्याच्यामुळं त्याच्या डोळ्यात काठी दुसरी गेली, ती डोळाच फुटला.
हा
हम्म बघा केस बीस केली तर बघा. चला घरी आपण माफी मागतो त्याची.
नवा डोळ्याची ही झाली म्हणजे
हम्म डोळाच फुटला त्याचा काका. हा
तुला आई घालेल लाज वाटते का थोडी?
हा
वाटते कुठे रे?
I I I I काका, अहो दोन हाना. I I I I I I काका दोन हाना, पण आपण माफी मागाय जाऊ. चला माफी माफी मागाय जाऊ.
लाज वाटते का तुला? दोन हा ना हा हे करतोयस.
चला चला सरपंच चला. केस करल ते आपल्या दोन, आपण दोन हाना, पण केस केस करतील. चला,
लगा लाज वाटाय पाहिजे त्याच्या डोळ्याला जर काय झालं असतं तर. हा
डोळाच फुटलाय. चला, तू माझी उतारली.
हम्म
उतरली का काय तुझी तेच बघतो थोडी, नाहीतर कोणा काय नाही तुला पोलीस स्टेशन पोलिसाकडून चांगलाच मार काढला.
चला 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 घरी चला, घरी चला, आपलं घरी घरी चला.
कुठे गोठ्या नेमका कुठे आहे?
बस लय चुकलंय बर का, मी माफी मागतो.
तू तुझी उतरली ना?
खूप उतारली माझी सरपंच.
हा तुझ्या आईला तुझ्या लाज वाटाय पाहिजे, लाज.
चला केस बीस करल सरपंच, एवढं मिटवा गाड्या तुम्ही.
नीट चालवायच. आता मिट उतारली समधी तरी चालतो पेल्यासारखा.
हो मग आता काय करू? चला चला, ती केस बीस करल तेवढं मिटवा माझं. लय त्याचा डोळा फुटलाय बाबा.
मिटवा नाही तुझी आता वाटच लागणार आहे, एवढं ध्यानात ठेव.
हाय अवघड आहे गड्या. सरपंच सरपंच पाया पडू काय, मिटवायचं घ्या.
पोलीस स्टेशनचं दिसतंय तेवढं सोपं नाही. अरे पण मारामारी करताना मारामारी करायची काय गरज आहे? धुलवडायला का आज?
झालं दुलवडीत झालंय, काय बी करा सरपंच, ती मिटवा गड्या आता.
हा हे बघ, माझे मी प्रयत्न करायचा करतो. मला त्याला गोट्याला नेमकं किती लागलं मला बघू दे, नाहीतर मिटवायचं काय काय पाय बिया पडायची काय भाषा करू नको तू अजिबात.
हा पाया पडतो तुमच्या सरपंच. हम्म पाया पडतो सरपंच तुमच्या पाया पडतो मी. हम्म मिटवायचं बघू, नाही तर पोलीस स्टेशनला केस करते तेवढं बघा गाड्या.
हा बघा अगोदर कळताना करताना कळत नाही बे. हा
चला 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 घरी बघा.
I आय मला ताण लागले, पाणी आण ग.
हा हा, धर धर झोप.
कुठं मला पाच पाणी, मला देसाना कायच
झोप. हा हा धर धर. काय चांगलं काम करून ठेवलंय बाबा.
पाणी.
आता येऊ दे ते सरपंच, त्यांच्याकडे बघतीच मी आता.
मी झोपतो हा.
हा
अरे गोट्या आहे का? गोट्या
का हो, हाय की
कुठे गेलाय गोट्या?
हाय की, थांबा थांबा पाच मिनिटं, आली लगेच.
हा बर बर बर
सरपंच सरपंच
आला तर थांब थांब लका
जरा ववाळते तुम्हाला चांगलं ववाळते आता.
काय
लगा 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 आत्ता लेकर.
हा तुम्ही चांगली कामगिरी केली आहे ना, मग ते तुम्हाला साखर द्यायला पाहिजे.
हा
ज्या डोळ्याने मी आ, स्वप्न बघत होती तीच तुम्ही डोळा घालून हे केलाय.
हा
बरं आहे, चांगलं दिसताय तुम्ही.
अयो कसं व्हायचं सरपंच, ती बघा की. अहो दोन मिनिटं ऐका की, ऐका की ऐका की. अहो सरपंच ऐका तुम्ही.
भाडकाव काय ऐकाय मिळते या?
अहो दोन मिनिटं ऐका.
दोन्ही डोळं दोन्ही डोळ्याला खराब झाला का लाज वाटते का भाडव्या?
अहो मी सरपंच मी एकच घालावला, ते तर दोन डोळं कसं काय बांधले ते?
हा एक डोळा घालवला म्हणजे तो काय घालवायचा मग घालवला का काय? हा
अहो दोन डोळं गेले ते बघा सरपंच.
त्याची आई काय म्हटली बाहेर कळलं का?
काय बी म्हणू द्या, हिथं बघा.
काय तिच्या तिची काय त्याच्या आईची स्वप्न असतेली?
अहो हिथं बघा. अहो काम लय मोठं केलंय म्हणायला आपण मग.
हा तुला अजून दोन टाकेल ठोक अजून काय दोन आहे?
अहो दोन मिनिटं ऐका. अहो दोन मी एक घालावले तर दोन्ही डोळं काय बांधलं ते?
अरे ती पट्टी बांधली त्याला.
हम्म पण ते दोन्ही डोळ्याला
हा मग बांधावं लागते, डॉक्टरचं करावं लागते ते तसं.
बघा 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 तुम्ही बघा. चला
अरे दोलवड्या दिवशी प्यायचं आणि बिनकामाचा राडा केला का नाही तुम्ही?
हे कट केलं
हा
सरपंच.
मी माझा
चांगला असताना का त्याच्या घरच्यांना आता खरखर लागली का नाही?
सरपंच माझा एक डोळा
कुशाल माझ्या डोळ्या
बर गोटे असू दे, आपण हॉस्पिटल जाऊ व्यवस्थितपणे, चांगले हॉस्पिटल चांगलं गाठू.
बर
हा आणि
एक डोळा देतो बाबा माझा, पण तू नीट.
मला मानला तेच मानला तेच उपकार झालं किशन नाना.
शांत राहता.
त्यावेळेस तू प्याला, प्याल्याच्या धुंदीत माझ्या डोळ्यात काठी घातली. तुला ह्याच्या अगोदर काय आलं असतं तर ही माझ्या अवस्था आली नसती लका तुला का.
तू तर कशाला त्याला भांडत बसला काय का? बरं जाऊ दे जाऊ दे, आता काय करायला नको, झालेल्या गोष्टीला काय करायचं आता.
अहो त्याच्या अहो सरपंच त्या ताकदीवर गेला, ताकदीनं मला खाली पाडलं आणि काठीच घातली डोळ्यात, इतकी घाण घातली की मला दिसलंच नाही.
बरं ऐक ऐक, किशोर काय किशोर काय म्हणतोय की बाबा माझा एक डोळा काढा आणि त्याला द्या जर गेला असला तर.
पण माझ्या आईबापाने आता
त्याने मोठं मन दाखवले, ऐकून घे. तर काय करू आपण, चांगल्या हॉस्पिटलला जाऊ, उपचार करू आणि डॉक्टर जर म्हणले का नाही काळजी करू नका, डो डोळा व्यवस्थित होईल, तर काय विषय घ्यायचा नाही.
हा
जाऊ दे, थोडे दोन पावलं मागे घे, केशबीस काय करायला नको त्याच्यावर.
पण अहो माझ्या आईबापाने दुसरीकडून कर्ज पाणी पाच पाच रुपये टाक्याने पैसे काढले आणि माझ्या डोळ्याला इलाज केला. आता काहीतरी करायला लागेल तुम्ही पैशाचं राव तडजोड. हा सांगा त्याला केशाला राव.
करू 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 हम्म
हा आणि ते घरच्यांनी काय केलंय, ते जाताना पोलीस स्टेशन मध्ये केस पण दिली, तेवढी मग माघारी घेऊ आपण.
लका लका हा बरं बरं दिली वे केस त्यांनी घरच्यांनी.
हा केस दिली अहो, एक डोळा गेलाय म्हणून तेवढं आपण मिटवून पण घेऊ.
बरं असू दे असू दे, काय करू आपण, जाऊ पोलीस स्टेशनला बी.
हा
पण पोलीस स्टेशनच्या अगोदर आधी तुला इलाज करू, मग बघू काय असेल ते पोलीस स्टेशनचं.
बर
हम्म
बर बर
ठीक आहे, जायचं का? बोलू का गाडी?
हो हो बोलवा की.
हा
गोटव अरे तिकडं नाही इकडं बघ माझ्याकडं बर का.
हा बोल बोल की.
तू माझ्या लेकरासारखा आहे लका. या व्यसना पाय लका तुझं व्यसन केलं मी आणि तुझं डोळं गेलं काय. हा
किशोर लय वाईट असतो र.
आर डोळं गेलं नाही तर किशा अजून तू नगर डोळं गेलं डोळं गेलं म्हणून.
काय रे याला माफी हो काका सरपंच सरपंच गोटम आणि तुझ्या आई वडिलांना सगळ्यांची माफी मागतो बाबा नो मी.
हा
झालं हे कृत्य झालं माझ्या हातून, पण आज तू काय
बरं थांब,
जाऊ दे, असू दे र, मन मोठं केलं हेच माझ्यासाठी लय चांगलं आहे र.
आज तू माझ्या लेकरासारखं आहे की का ही नशेच्या ह्याच्यातला का कृत्य झालं हिला का काय करायचं तुला सांगायचं.
जाऊ दे र, असू दे, असं जाऊ दे,
हम्म
बर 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 ठीक आहे.
चालायचं एवढं तेवढं.
सरपंच हा
हा कळलं ना दोघाला बी नशा किती वाईट आहे
काय
हा नशा ही वाईट असती, दुलवडीचा असू दुलवड असू दे आज नाही तर काय बी गोट्या, आजपासून नशा नाही करणार बाबा मी, तुझ्या
म्हणून. नशा नका करू. आर दोलवड असली तू ती
जाऊ दे.
शपथ अजिबात नाही करणार.
तुला समजा खर्च भरावा लागणार आहे एवढी ध्यानात ठेव.
हो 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 भरतो भरतो, माझा डोळा देतो त्याला, आपण
काय दवाखान्याचा खर्च होईल हॉस्पिटलचा.
आता त्यांनी तीन महिने सांगितलं इलाज करा,
काय नाही. हा
हा
तेवढं तीन महिने इलाज
हो
ठीक आहे ठीक.
करा.
चालतंय चालतंय.
मला काय झालं र, गुलाबजाम लय आवडतं, तेवढं आणून देतो का?
हा अरे गुलाबजाम म्हणतोय,
होय आणखी लय आवड.
अरे काय त्याचं आहे, आण
बरं आणू आणू
हा
आण आता एक डोळा द्यायला तयार आहे आणि गुलाबजाम नको त्याला द्यायला.
गुलाबजाम आणू, सगळं देव काका. हा देव की.
हा ठीक आहे.
हम्म पण नशा ही वाईट आहे बाबा नो ना, दुलवड आई असू द्या काका,
आणि असं करू नका र, लका लय वाईट आहे.
मी लका माझ्या डोळ्यानं ही स्वप्न बघितलेली सगळी साकार करत आणलेली सगळी गेली डोळ्याच्या वाचून.
दुलवडी नशा ही बेकार आहे.
काय लका.
असू दे गोटम, असू दे आता,
आला का गोट्या, असू दे, तुझा डोळं चांगलं होत्याला नका काळजी
हा बर बर
असू दे.
करू, डोळं चांगलं झाल्यावर पुन्हा
सरपंच, तुमच्या आशीर्वादाने.
मी देतो डोळा तुला, मी डोळा
मार्गाला लाग.
बर बर सरपंच, तुमच्या आशीर्वादानं मला चांगला डोळा बरा व्हावा, माझी हीच इच्छा आहे.
देतो बाबा एक, मी देतो डोळा बाबा तुला, तू नका टेन्शन घेऊ.
हा
किशोर, हिथनं पुढं जर काय चूक झाली तर आता काठी घेणार नाही आणि काय नाही, आता बंदुकीचाच वापर करणार आहे बघ.
हम्म. हा नाही नाही बोल, चुकलं काका, चुकलं चुकलं चुकलं.
बंदूक नाही, तलवार घ्या आणि तोडा काचा काचा त्याला, दुसरं काय करू नका.
हा ए चुकलं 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 गोटम दादा.
त्याला तवा चाकलीन त्याला, तवा चाकलीन त्याला.
बस चला काका, हे जे आता झोपू दे
हा
चला म्हणजे चला, आता गाडी बोलाव तुम्ही, थांब.
याला, याला नेऊ गाडी बोलवा आणि आपलं ज- चला निघू आपण आता, त्याला दवाखान्यात घेऊन जाऊ.
हा फोन कर, पैसे बेस घे परत.